नमस्कार. मुंबईसह अनेक ठिकाणी अपघातांची संख्या वाढत असताना लोकप्रिय मराठी अभिनेत्री आणि महेश कोठारे यांची सून उर्मिला कानेटकर हिच्या गाडीचा मोठा अपघात झाला आहे. मुंबईतील कांदिवली येथे ही घटना घडली असून तिच्या गाडीने दोन व्यक्तींना धडक दिली आहे. या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला तर दुसरा गंभीररित्या जखमी झाला आहे. त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर या अपघातात अभिनेत्रीचा ड्रायव्हर आणि उर्मिला हे दोघेही गंभीररित्या जखमी आहेत. मिळालेल्या माहितीनुसार अभिनेत्री मुंबईतील कांदिवली येथील आपलं शूटिंग पूर्ण करून घरी परत जात असताना हा अपघात घडला आहे. मेट्रो स्टेशनवर अचानक गाडीचा वेग वाढल्याने तिथे दोन मजुरांना अभिनेत्रीच्या गाडीने धडक दिली आहे. तर अभिनेत्रीला देखील गंभीर दुखापत झाली आहे. तिच्या अपघाताची माहिती मिळताच अनेक चाहत्यांनी चिंता व्यक्त केली आहे. तर अभिनेत्री लवकरात लवकर बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तत्पूर्वी मराठी मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.